काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा.
आषाढी एकादशी नव्या मुंबईमध्ये शिवसेनेच्या वतीनं फार मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. तुम्ही पाहिलं असेल की सानपाडा असेल, जुईनगर असेल, नेरूळ पूर्व असेल, नेरूळ पश्चिम असेल, करावे, दारावे, वाशी, सीवूड या सगळ्या ठिकाणी आम्ही आज भेटी दिल्या आणि सगळ्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं हजारो भाविकांना उपवासाचे जे पदार्थ आहेत किंवा तुलसी आहे याचं वाटप करण्यात आलं. त्याच्यापैकी फार मोठ्या प्रमाणावर वारकरी संप्रदायामध्ये लोक आहेत, ते पंढरपूरला जातात किंवा या आषाढी एकादशी साजरी करतात. या कार्यकर्त्यांना, सर्व भाविकांना मी शुभेच्छा देतो.